मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूर विभागातील अत्यंत महत्त्वाच्या, दर्जेदार आणि बेधडकपणे बातम्या देण्यासाठी सार्थक न्यूज हे माध्यम सुरू करीत आहे. शिवसेनेच्या वतीने नाशिक लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा नागरी सत्कार. शिवसेनेचे महानगर प्रमुख तथा महानगरसेवक विलास अण्णा शिंदे यांचा पुढाकार. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांचा नागरी सत्कार गंगापूर रोडवरील गुप्ता लॉन्स येथे संपन्न झाला.
पुनश्च एकदा भाऊ आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी संपूर्ण सातपूरवासियांच्या वतीनं आपणास खूप खूप शुभेच्छा. भाऊंना या ठिकाणी सत्कार स्वीकारलेला आहे. आदरणीय विलास अण्णा शिंदे, दत्ताजी गायकवाड, संपूर्ण प्रभागात.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, ज्येष्ठ नेते दत्ताजी गायकवाड, देवानंद बिरारी, डीजी सूर्यवंशी, विलास आहेर, तसेच अशोक पारखे, मनीषा लासुरे, लखन कुमावत, गोकुळ नागरे, सौ वृषाली नरेश सोनवणे, निवृत्ती इंगोले, देवा जाधव, नितीन बाळा निगळ, प्रवीण नागरे, अनिल भावले व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
खूप खूप शुभेच्छा. भाऊंना या ठिकाणी सत्कार स्वीकारलेला आहे. विलास आहे आणि सर्व सातपूर प्रभागातील पदाधिकारी करतात.
मी शिवसेना या नावाला
धन्यवाद सुधाकर भाऊ.
कारण शिवसेना तुम्ही आम्ही आहोत.
यानंतर दत्ता नाना गायकवाड यांचा मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी पदाधिकारी करतायत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. आता
प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
होणं गरजेचं आहे का नाही याचा विषय चर्चेचा राहू शकतो, परंतु या सत्कार सोहळ्यापेक्षा आभार सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण मी खरं तर आपले आभार मानण्यासाठी आलेलो आहे.
निवडणूक झाल्यानंतर अण्णांनी सांगितलं तसं कार्यक्रम झाले, निवडणूक झाली, निवडणुकीत विजय मिळाला. परंतु लगेचच शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागली, सर्वजण प्रचारात अटकले. त्याच्यानंतर अधिवेशन झालं आणि अधिवेशन संपल्यानंतर अण्णांनी हा कार्यक्रम घेतला. त्यामुळे मध्ये जवळपास 2-1 महिन्यांचा गॅप पडला, अंतर पडलं. परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी जे प्रेम निवडणुकीच्या वेळेस दाखवलं ते आभार मानणं मला वाटतं चुकीचं आहे. मी या आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो.
आज तुमचा या ठिकाणी नागरिक सत्कार होतो. आदरणीय विलासअण्णांनी या ठिकाणी सत्काराचं नियोजन केलं आणि त्यांच्या भाषणामध्ये विधानसभेच्यासाठी निवडणुकीसाठी आव्हानही केलं आपल्याला. जसं तुम्ही राजाभाऊंच्या पाठीशी राहिले तसं आमच्या पाठीशी राहावं, माझ्या पाठीशी राहावं, शिवसेनेच्या पाठीशी राहावं अशी नम्र विनंती करण्यासाठी मी आज आलो. मी राजाभाऊ वाजेंना त्यांच्या नागरिक सत्कार निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि जे गद्दार गेले त्यांना काही दिवसापूर्वी नागरिकांनी त्यांची जागा दाखवून दिली. ज्यांना डोक्यावरती घेतलं, 10-10 वर्ष खासदारकी दिली, परंतु त्यांनी नागरिकांशी, मतदारांशी, पक्षाशी गद्दारी केली आणि शेवटी त्याचं प्रायश्चित्त, त्यांचं फळ म्हणून त्यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा घरी बसावं लागलं. आणि मग एक सर्वसामान्य कुटुंबातलं व्यक्तिमत्व, मनाने साधं, नावाने राजा, राजा भाऊ, होय खरोखरच मनाने राजा असलेले व्यक्तिमत्व राजाभाऊ आहे. आणि म्हणूनच जनतेने जसं नाव डिक्लेअर झालं तसं राजाभाऊंना डोक्यावरती घेतलं आणि त्या दिवशी खासदार म्हणून त्यांना लोकांच्या मनात त्यांनी खासदारकीचा मान सन्मान त्या ठिकाणी मिळवला. हे सगळं होत गेलं, हे फक्त तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नव्हतं. आणि तुम्ही सुद्धा, कारण सबसे बडी अदालत जर म्हटलं तर जनता की अदालत आहे. आणि जनतेने शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे आमच्या सर्वांच्या रूपाने उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीशी उभे राहून मशाल या चिन्हाचा पहिलीच नवीन चिन्ह निशाणी आणि राजाभाऊंना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने साधारणतः 1,60,000 मताचं एवढं मताधिक्य मिळून त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांनी केले.
मौलिक असं मनोगत आपण या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त केलं. प्रत्येकाच्या नागरिकामध्ये जी खंत आहे आणि राजाभाऊकडून जी आपल्याला सर्वांना अपेक्षा आहे ते आपण व्यक्त केली. आलेल्या सर्व पाहुण्यांचे सत्कार करणं हे आयोजकांचं प्रथम कर्तव्य असतं. मी प्रथमतः आलेल्या सर्व पाहुण्यांच्या स्वागत करण्यासाठी आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख ज्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करत आहोत ते आपले आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे यांचा सत्कार प्रथम माननीय श्री विलास अण्णाजी शिंदे, संतोषजी गायकवाड, नयनाताई.
तर आभार माजी नगरसेविका सौ नयनाताई गांगुर्डे यांनी मानले.
माननीय नवनिर्वाचित खासदार सन्माननीय राजाभाऊ वाजे, तसेच जिल्ह्याचे झुंजार जिल्हाप्रमुख सुधाकर काका बडगुजर, तसेच सहसंपर्क प्रमुख दत्ता नाना गायकवाड, कार्यक्रमाचे आयोजक महानगर प्रमुख शिवसेनेचे लाडके आमचे सर्व सन्माननीय विलास अण्णा शिंदे, डीजीभाऊ सूर्यवंशी, महेशजी बिडवे, केशव तात्या बोजे, जगन तात्या आगळे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बालमजी शिरसाट, सुभाषजी गायधनी, देवानंदजी बिरारी, आमच्या काकू सुधा बडगुजर काकू, श्रुतीताई नाईक, एकताताई खैरे, वृषालीताई सोनवणे, राणीताई गवळी, संगीताताई, अलकाताई कांडेकरताई, गायकरताई, आमच्या जिल्हा प्रमुख शिल्पाताई आज आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि आमचे खास करून ज्यांच्या हस्ते, नागरिकांच्या हस्ते हा सत्कार संपन्न होणार आहे, या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. कार्यक्रमाला आज आमच्या सर्वांनी इथं उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानते आणि सगळ्या नागरिकांच्या वतीने राजाभाऊ वाजेंना मला एक विनंती करायची आहे का साहेब गेली 3 वर्ष झाले प्रशासक आहे, त्यामुळे आमच्या प्रभागामध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामे होत नाही. त्यामुळे आपण आमच्या प्रभागामध्ये काही विकास कामांचा निधी द्यावा व आमच्या नागरिकांचे रखडलेले जे प्रश्न आहेत ते मार्गी लावावे, जेणेकरून आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून आज ज्या अधिकाराने आपल्याला मतदान करण्यासाठी सांगितलं आहे त्या अधिकाराने तुम्ही आम्हाला निधी उपलब्ध करून द्याल अशी मी सगळ्या नागरिकांच्या वतीने विनंती करते. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानते.
या कार्यक्रमास माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, शिवसेना समन्वयक गोकुळ निगळ, विजय बुरकुल, समाधान देवरे, दिनेश सूर्यवंशी, इंद्रभान सांगळे, बाळासाहेब जाधव, भारत गांगुर्डे, रोशन शिंदे, हर्षल आहेर, बाळा आव्हाळे, सनी पुंड, मयूर जुन्नरे यांच्यासह गंगापूर, आनंदवली, सावरकर नगर तसेच सातपूर विभागातील शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेनेचे महानगर प्रमुख तथा माजी नगरसेवक विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसैनिक विष्णुपंत बेनकुळी, माजी नगरसेविका सौ नयनाताई गांगुर्डे, विलास आहेर तसेच मनीषा लासुरे, दिनेश सूर्यवंशी, रोशन उन्हाळे, इक्बाल मनियार, हिरण निगळ, आप्पासाहेब डोमाळे, दत्ता जाधव, राहुल निकम, सुनील जाधव, अविनाश कडलक यांनी केले.
गोविंदजी काळे, लक्ष्मणजी थोरात, सुरेश नाना मंडलिक, उत्तम बाप्पा मंडलिक, भरतजी गांगुर्डे, लक्ष्मणजी गायकवाड, रामदासजी रोकडे, सीतारामजी धुमाळ, बाबूराव कडाळे, अशोक गोरे, शंकर नाना बेनकुळे, अरुण काळे, धोंडीरामजी गलांडे, रामचंद्र बेनकुळे, सीताराम बेनकुळे, रतन मामा काळे, राजू गायकवाड, सुरेश अस्व.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.